एम पी एस सी भरतीच्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे एक पत्र सादर करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, विद्यार्थ्यांनी विषय मांडलेला आहे, त्या संदर्भात मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा, कर सहाय्यक आणि लिपिक या पदासाठी skill test दोन हजार तेवीस याबाबत अपडेट आहे. तर मित्रांनो बघा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. बघा, विषय तुम्ही इथं बघू शकता, महाराष्ट्र लोकसेवा आयोग मार्फत लिपिक आणि कर सहाय्यक या पदाकरता घेण्यात येणाऱ्या दोन हजार तेवीसच्या नियोजित स्किल टेस्टबाबत. बघा मित्रांनो, इथं माननीय महोदय, इथं विषय बघू शकता तुम्ही, ठीक आहे. तर एम पी एस सीने दोन हजार एकवीसपासून लिपिक आणि कर सहाय्यक या पदासाठी skill test ही नव्याने सुरू केली आहे. एक चाचणी परीक्षा आहे जी एक पात्रता क्वालिफाईंग परीक्षा आहे. शासनाला स्किल टेस्ट टायपिस्ट तसेच गैरमार्गाने G C C T B T typing प्रमाणपत्र मिळवलेल्या विद्यार्थ्यांना आळा बसावा असे अनेक महत्त्वपूर्ण हेतू ठेवून आयोगाने ही चाचणी परीक्षा सुरू केली आहे. हे विद्यार्थी जाणून जाणून आहेत, परंतु स्किल टेस्टमध्ये असणारे पात्रता निकष अतिउच्च आहेत. बघा, हे निकष अतिउच्च आहेत. हे आयोगाच्या निकषाप्रमाणे इंग्रजी विषयासाठी दहा मिनिटात दोन हजार की टाईप डिप्रेशन टाईप करावे लागतात, परंतु G C C T B टीच्या इंग्लिश फोर्टी परीक्षेसाठी आलेल्या उतार्यात की जी सात मिनिटात पूर्ण करायचा असतो तो जवळपास तेराशे की डिप्रेशनचा असतो. ठीक आहे, म्हणजे त्यामध्ये टायपिंग जे असते तुमचे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी सात मिनिटात तुम्हाला तेराशे की डिप्रेशनमध्ये याच मिनिटात तुम्हाला दहा मिनिटात तुम्हाला जवळपास अठराशे की डिप्रेशन होतात. त्यामुळे परंतु ही आयोगाची दहा मिनिटात दोन हजार की डिप्रेशन हा अतिउच्च निकष आहे. बघा, हा अतिउच्च निकष आहे. तसेच डि सी बी टी बघा, तसेच G C C T B टीच्या इंग्लिशच्या इंग्लिश चाळीसच्या परीक्षेसाठी असलेला उतारा हा सा साधारणपणे दोनशे वीस ते दोनशे तीस शब्दाचा असून त्यापैकी बघा त्यापैकी जास्तीत जास्त चोवीस शब्द चुका चुकले तरी पण परीक्षा पास होतो. म्हणजे यात जवळपास दहा पॉईंट पाच टक्के चुका म्हणजे एकोणनव्वद पॉईंट पाच पॉईंट बरोबर पाच बरोबर आहे. ठीक आहे, शब्द असून परीक्षा पास होतात, परंतु आयोगाची अराखीव उमेदवारांसाठी त्र्याण्णव टक्के तर राखीव उमेदवारांसाठी नव्वद शब्द टाईप होतात. हा अतिउच्च निकष असून अन्यायकारक आहे आणि हा अतिउच्च निकषामुळे विद्यार्थ्यांना प्रमाणपत्रवास प्रमाणपत्रास आवश्यक असलेल्या गतीपेक्षा अधिक गतीची उच्चता आवश्यकता असल्याने विद्यार्थ्यांना नाहक आर्थिक व मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. तर सदतीस skill test ही क्वालिफाईंग नेचर असून त्यात अतिउच्च निकषामुळे गुणवत्ता डावली जात असून विद्यार्थ्यांच्या भावनांमध्ये नाराजी आहे. बघा, विद्यार्थ्यांमध्ये नाराजी आहे आणि या आयोगामार्फत घेण्यात येणाऱ्या इतर पात्रता परीक्षा तसेच राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन तेहतीस टक्के qualifying, P S I physical test seventy percent qualify असे निकष असताना सदरच्या स्किल टेस्टसाठी अतिउच्च निकष का? त्यामुळे माननीय आयोगाने निकषामध्ये हे योग्य बदल करावे. तसेच राज्यातील कोणताही बा विभाग.
भरती प्रक्रिया राबवत असताना G C C T B T typing प्रमाणपत्राची अट असताना टायपिंग स्किल टेस्ट नसतानाही आयोगामार्फत अतिउच्च निकष आधारित स्किल टेस्ट देणे गरजेचे आहे. स्किल टेस्टमुळे भरती प्रक्रियेचा वेग वाढला असून त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आयुष्यातील महत्त्वपूर्ण जे वर्षे आहेत प्रक्रियेत केले जात आहेत. उदाहरणार्थ दोन हजार तेवीसची कंबाईन बी अँड सीची जाहिरात जानेवारी दोन हजार तेवीसला प्रकाशित झाली. ग्रुप सी मुख्य परीक्षा डिसेंबर दोन हजार तेवीसला झाली. आज मार्च दोन हजार चोवीसला जाहिरात घेऊन चौदा महिने व मुख्य परीक्षा होऊन तीन महिने झाले असून परीक्षा पू परीक्षेचा निकाल जो आहे तो लागलेला नाही. या निकालानंतर स्किल टेस्ट प्राधिकरण निवड साधारण गुणवत्ता यादी, ऑप्टिंग आउट, अंतिम निवड यादी या सर्व प्रक्रिया पार पाडणे अजून बाकी आहे. त्यामुळे सदर स्किल टेस्ट रद्द किंवा निकष बदलावेत अशी श्री माननीय आयोगास विनंतीपूर्वक आदरपूर्वक सर्व विद्यार्थ्यांनी इथं पत्र लिहिलेले आहे. ठीक आहे, तर मित्रांनो ही जी स्किल टेस्ट आहे तिच्या त्यांना जास्त हार्ड जात आहे, त्यामुळे यात आयोगामध्ये काहीतरी बदल करावा असे विद्यार्थ्यांनी लिहिलेलं आहे. मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह.